राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारची पी एम किसान सन्मान निधी आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनेचे अनेक प्रलंबित हप्ते लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकत्रित जमा होण्याची शक्यता आहे. तांत्रिक अडचणीमुळे, चुकीची माहिती किंवा जमिनीची नोंदणीवर त्रुटीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या या योजनेचे मागील हप्ते मिळाले नव्हते. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकार केंद्रीय कृषी मंत्र्यांनी एक विशेष मोहीम सुरू केली आहे. प्रत्येक राज्यात पात्र शेतकऱ्यांची पडताळणी करण्यासाठी नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पडताळणीमुळे खऱ्या आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचण्यास मदत होणार आहे. एकत्रित पैसे मिळण्याची शक्यता. या विशेष मोहिमेमुळे ज्या शेतकऱ्यांचे मागील हप्ते अडकले होते त्यांना आता मोठा फायदा होणार आहे. पी एम किसान योजनेचे बाराव्या हप्त्यापासून ते अठराव्या हप्त्यापर्यंत सर्व प्रलंबित हप्ते एकोणीसव्या हप्त्यासोबत दिले जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांना नमो शेतकरी योजनेचाही हप्ता मिळाला नव्हता. त्यामुळे आता दोन्ही योजनेचे थकीत पैसे एकत्रितपणे जमा होण्याची शक्यता आहे. या प्रक्रियेसाठी कोणतीही निश्चित वेळ मर्यादा देण्यात आलेली नसली तरी काम वेगाने सुरू आहे. या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांसाठी एक मोठी वेळ मोठा आर्थिक आधार मिळण्याची शक्यता आहे. शेत.